मंडळी, सब टीव्हीवरील तारक मेहता का उलटा चष्मा हा कार्यक्रम कित्येक वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. आजवर या मालिकेत अनेक वेगळे कलाकार पाहायला मिळाले, तर काही पहिल्या एपिसोडपासून आजगत काम करताना दिसत आहेत. मालिकेतील प्रत्येक पात्र घराघरातील लोकप्रिय आहे. याच मालिकेत आत्माराम तुकाराम भिडे ही भूमिका अभिनेता मंदार चांदवडकरने साकारली आहे. मंदारने यापूर्वी अनेक भूमिका केल्या आहेत, पण आता आत्माराम भिडे हीच त्याची ओळख बनली आहे. मंदारप्रमाणेच त्याची पत्नी सुद्धा सिने इंडस्ट्रीत कार्यरत आहे. स्टार प्रवाह नुकत्याच सुरू झालेल्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आत्माराम भिडेची खरी पत्नी महत्वाची भूमिका साकारताना दिसेल. याबाबत स्टार प्रवाहच्या अधिकृत इंस्टाग्रामवर नुकतीच एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. तर मंदार चांदवडकरच्या पत्नीचं नाव आहे स्नेहल. इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आलेल्या पोस्टमध्ये स्नेहलच्या भूमिकेची ओळख करून देण्यात आली आहे. तर या मालिकेत तिच्या भूमिकेचं नाव असणार आहे मंजुषा सावंत. तोंडावर गोड पण आतून कारस्थानी, पैशाचा हव्यास असणारी पण मोठी कंजूस अशी तिची भूमिका असणार आहे. तर या पोस्टमध्ये ती म्हणते, नमस्कार, मी स्नेहल मंदार चांदवडकर आणि मी तुम्हाला भेटायला येते मंजू या भूमिकेत. लग्नानंतर होईलच प्रेम या स्टार प्रवाहच्या मालिकेत मी मंजू ही भूमिका साकारते. आमच्या मालिकेत अनेक कलाकारांच्या वैविध्यपूर्ण भूमिका आहेत. त्यातली मंजू आपल्या कुटुंबासह तिच्या दादाच्या घरी राहत असते. थोडक्यात खूप आंबट गोड तिखट अशी माझी भूमिका आहे. त्यामुळे ही मालिका नक्की बघा. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून मृणाल दुसानीस ही तब्बल 4 वर्षानंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे. मृणाल सोबत या मालिकेत ज्ञानदा रामतीर्थकर, विवेक सांगळे आणि विजय आंधळकर यांनी सुद्धा प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. ही मालिका सोमवार ते शनिवारी संध्याकाळी 7 वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.